त्यांनी सांगितलं की जे काही कायद्यान असेल ते कायदेशीर न्याय देण्यासाठी आम्ही मदत करू आणि स्वामी साहेबांबद्दल आम्हाला विश्वास आहे अनेक प्रकरणामध्ये आम्ही गेल्यानंतर त्यांनी चांगला स्टँड घेतलेला आहे कुठल्याही एक तर की पद्धतीने ते कधी काम करत नाहीत एक चांगला एसपीआरला काय दिल्लीला लाभलेला आहे चांगल्याचं कौतुक झालं पाहिजे आता त्यांनी शब्द दिल्यानंतर तो शब्द मला होता कारण आम्ही जेव्हा जेव्हा कुठल्याही प्रकरणामध्ये त्यांच्याकडे गेलो आणि आम्ही चर्चा केली तर त्यानंतर ते त्यांनी त्या पद्धतीने त्याचा फॉलोअप घेतलेला आहे आणि त्या प्रकरणामध्ये चांगल्या रीतीने कारवाई झालेली आहे डी वाय एस पी साहेबांना मी विनंती करू इच्छितो की सुप्रीम कोर्टाच्या आत्ता जो जजमेंट आता आत्ता जे आलेला आहे पंडित त्याच्यामध्ये अटकपूर्व जामीन नाकारलेला आहे एट्रोसिटी ॲक्टमध्ये एक्सेप्शनल केसमध्ये स्वतःचे कोर्ट पॉवर वापरून जामीन देऊ शकते पण मी कधी दुसरी महत्वाची गोष्ट की आपण मी गोष्ट मान्य करतो की त्याच्यामध्ये सेव्हन एअर पनिशमेंट असल्यामुळं अट्रॉसिटीच्या ॲक्टमध्ये कायद्यानं नवीन ऍक्टप्रमाणे नोटीस बंधनकारक परंतु गुन्ह्याची गंभीरता पाहता नोटीस द्या नोटीस दिल्यानंतर अटक करू नका असंही कुठं कायद्यात गेलेलं नाही तुम्हाला एकदा अटकीची कारणं दाखवली रिझन्स ऑफ अरेस्ट इन रिझन्स ऑफ ग्राउन या दोन गोष्टी जर तुम्ही त्यांना दिल्या दोन तासाच्या आत तर तुम्ही तुम्ही तुम्हाला त्यांना अटक करता येते मला आपल्याला विनंती अशी आहे की शापूर आणि मुरबाड तालुक्याचा इतिहास तसा थोडासा वेगळा आहे मागील अनेक प्रकरणांमध्ये मा असं म्हणजे लोअर साहेब असल्यापासून लोअर साहेब पण होते ॲडिशनल एस पी तेव्हापासून आम्ही अनेक प्रकरणं बघितली आहेत अनेकांना झालेली आहेत शापूरपट्ट्यामध्ये मला काही मुलीचा अत्याचार झालं होतं त्याच्यासाठी त्यासाठी स्पेशली टीम नियम होती किंवा एस पी पिंगळे साहेब होते त्यांच्याबरोबर तिथले आम्ही काम केलेलं आहे त्यामुळे इथलं एकूण सामाजिक राजकीय परिस्थितीचं आम्हाला चांगलं भान आहे तर मला असं वाटतं की सामाजिक सलोखा टिकलाच पाहिजे एका माणसाने एखादी घटना केल्यानंतर किंवा गुन्हा केल्यानंतर सर्व समाजच त्याला जबाबदार असतो असं काही मानण्याचं कारण नाही आणि सर्व समाजामध्ये एक्स्ट्रॅडमिस्ट लोक आहेतच ते मान्यच करायला लागेल आता दलालांची संख्या पण जास्त वाढलेली आहे हे पण मान्य करायला लागेल आणि ते काय फक्त शापूरमध्येच घडतंय असेल स्वतंत्र महाराष्ट्रात घडतंय प्रत्येक ठिकाणी दलाल येऊन बसलेलं आहे आणि त्यात समाजातले दलाल पण व्यवस्थेने पोचलेलं आहे त्यामुळं आमचं रेकॉर्ड असं आहे की आम्ही गेल्या वीस वर्षामध्ये रवींद्र चंदन असेल मी असेल आम्ही शामदादांच्या नेतृत्वाली काम करणारी माणसं कधी स्टंट करत नाही एखादं प्रकरण हातात घेतलं की त्याचं खरेपणा खोटेपणा तपासतो आणि जर खोटं केलं असेल तर त्याला खोटं म्हणण्याची ताकद कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि ते प्रकरण मिटवण्याची ताकद पण आम्ही ठेवतो परंतु जिथं खरंच घडलेलं आहे आता पोक्सो ऍक्ट ला एखाद्या लहान मुलाला मारल्यानंतर किंवा त्याचे कपडे फाडले असेल जर आलं असेल तर मला वाटतं सुमोटो मोठं कॉम्प्लेस घ्यायला पाहिजे पोलिसांनी आणि पोक्सो ऍक्ट लावला पाहिजे नाही फिर्यादीमध्ये नसेल त्याची किंवा मनस्थिती नसेल पण कपडे पाडले ठीक आहे आला तर आपण त्याच्यात ती घ्यावं आणि रिक्वेस्ट अशी करायची की आम्ही पोलिसांच्या अडचणी समजू शकतो आता पॉलिटिकल इन्फ्लुएन्स एवढा वाढलेला आहे की एखाद्या अधिकाराला वाटलं की मी काम करावं शंभर फोन येतात आणि सगळीकडे सुरू आहे काही काय सुरू असं नाही त्यामुळं चेक अँड बॅलन्स त्यांना ठेवावा लागतो त्यांच्याही अडचणी आहेत तर त्या अडचणी समजत असताना समाजात शांतता निर्माण होणे सामाजिक सलोखा होणे आणि ज्याच्यावर अन्याय झाला त्याला सुरक्षितता वाटणे आणि त्याच्यासाठी पोलिसांनी त्या पद्धतीने वागणे हे मला वाटते व्यक्तींना अपेक्षित असतं आता त्या बाईला कायद्याचं ज्ञान नसेल तर तिला तिचे जे काय दिसतं वरवरून की पोलिसांनी कसा व्यवहार केला ती तिच्या पद्धतीने सांगत असते आता या कायदेशीर अडचणी घ्या नोटीस देणे किंवा अरेस्ट ऑफ ग्राउंड दोन तासाच्या अगोदर देणे रिझन्स तुम्हाला लिहावे लागतात अटकची कारणं काय आहेत ती लिहावी लागतात आणि ती जर लिहिली नाही तर कोण डायरेक्ट डिस्चार्ज करत म्हणजे पोलिसही अडचणीत येतात अशी अनेक प्रकरणं आहेत कायद्याची काही बंधनं आलेली आहेत तर याचा अर्थ असा नाही की पोलिसांकडनंही आपण अवस्था अपेक्षा ठेवाव्या किंवा पब्लिक पब्लिककडनं अवस्था अपेक्षा नाही तर त्याचं बॅलन्स करता आलं पाहिजे आणि ती सध्याच्या घडीला अत्यंत आवश्यक आहे आता काही कालच्या आता मी काही क्लिप बघितलं तेव्हा स्टंट करताय आम्ही कुठंच कधी आयुष्यामध्ये स्टंट केला नाही आणि स्टंटपासून पासून नेहमी आम्ही दूर राहिल्यामुळं त्याच्या कदाचित राजकीय उपेक्षित राहिलेल्या आहोत त्यामुळं आमच्या डोक्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्टँड करणं नाही तर मला असं वाटते की कायद्याला मदत होईल अशा पद्धतीचे पुरावे देणे हे अत्यंत कोर्टात उभे तर ती टिकेल म्हणून पोलिसांना मदत करणे या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि ते, ते आमच्या कृतीतून आम्ही सिद्ध केलेल्या आहे त्यामुळं कुठल्या राजकीय पक्षाच्या किंवा आमच्यातल्याच दलालांच्या सर्टिफिकेटची गरज रवींद्र चंदनेला पण नाही आणखी कोणी काम करणारे कार्यकर्त्यांना पण आपल्याला आमची एवढीच विनंती आहे की आपल्यावर पोलीस ठेवून मोर्चा काढणे किंवा त्यांच्यावरून स्टंट पाहिजे ठेवणे हा उद्देश अजिबात नाही आणि तो उद्देश ठेवून कधी कुठल्या प्रकरणाकडे आम्ही बघत येणार आणि सगळ्याच म्हणजे सगळ्यात डी एस पीनं माहीत असेल की आम्हाला जे नाही पटेल म्हणजे आमच्या गावामध्ये गणेशपुरी असते आता एका महिलेवर रेप झाला आणि मर्डर झाला त्या प्रकरणामध्ये डीवाय एस पीन जर आमचं शाब्दिक झालं होतं ना मला असं अपेक्षित होतं की, ले ले की थी। थी ते त्याच्यामध्ये मला डॉक्टरने सांगितलं की रेप आहे त्याच्यावर पण पोलिसांचं म्हणणं होतं की रेप झालेलं नाही डॉक्टर जेव्हा म्हणतात की गायनिकला बोलवा आणि जी काही तिची शारीरिक स्थिती होती ती बघितल्यानंतर आम्हाला प्रथम दिसलं की बा त्याच्यामध्ये रेप होऊन मर्डर झालेला पण माझी अपेक्षा होती की त्याला रेप आणि मर्डरची केस जरी तोपर्यंत आम्ही बॉडी येणार नाही असं कधी कधी होतं तो स्टँड जो घेतलेला असतो तो माणुसकीसाठी घेतलेला असतो की काही माझ्याच आतीची नव्हती कुणजी समाजाची होती परंतु तिथं माणूस की महत्त्वाची होती आणि म्हणून जिथं जिथं माणूस की रगडली जाईल चिरडली जाईल तिथे आमचं लोक उभे राहतात त्यामुळे पोलिसांचा आमचा काही गुन्हा वाद आहे असं असं पण काही प्रकार नाही फक्त अपेक्षा एवढी असते की व्हिटिमला सॅटिस्फाय झालं पाहिजे किंवा पोलीस आमच्या बाजूने आहे न्याय आमच्या बाजूने आहे कायदा आमच्या बाजूने आहे आणि आम्हाला न्याय मिळेल ही अपेक्षा घेऊन सगळी मंडळी आधी घेऊन त्यामुळे तिथून मोर्चा काढणे आणि मग त्याच्या काही श्रेय घ्यायचं असं काही लोकांनी स्टेटमेंट बघितलं नाही तर दुर्दैवी आहे मला वाटतं प्रकरण महत्त्वाचं ते पीडितांचं झालेला अन्याय महत्वाचा आहे आम्ही कोण आहोत हे दुय्यमदान आहे तर मला वाटतं याच्याकडं डिव्हायस आपण स्वतः फॅन सर आपण देतो आम्ही फॅरनसागराबद्दल दे पण ऐकलं की खैरवसागाचं काम चांगलं आहे परंतु तो तो आता काही लोक साहेब बाजूला राहून आपलीच प्रतिमा जर मदत करत असतील तर कोणती बास माणसं बाजूला बसवाय कोणाला दूर ठेवावं हो। कोणत्या प्रकारला किती अंतरात राहावं हे हो। मला वाटतं इट इज डिपेंड ऑन ऑफिसर हाऊ टू डील आहे हाऊ टू टॅकल नावाचा जो काही सब्जेक्ट आहे तो तो मला वाटा सगळ्यांनी समजून आजच्या घडीला घेतला पाहिजे आजच्या घडीला जाती व्यवस्था ग्रुप वाईज टोळ्या आता तो पक्षांच्याही टोळ्या झालेल्या आहेत त्यामुळे प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या आहेत पोलिसांकडून तर अशा स्थितीमध्ये मला वाटतं त्या प्रकरणाची गंभीरता बघून याच्यापुढे आपण या पद्धतीची दखल घ्या आणि प्रकरणाची गंभीरता बघून तत्पर कारवाई होऊन सामाजिक सलोख्याबरोबर पीडितेला न्याय मिळेल अशा पद्धतीचं वातावरण मला वाटतं ठेवावं मला वाटतं की ॲट्रॉसिटीची बेसिक प्रकरण गावामध्ये भेटतात नंतर आपली सामाजिक परिस्थिती कशी आहे आपल्या गावाची कुठली बैठक आहे ती कशी आदिवासी माणसाने आता आपण वेट बिघाडले केसेस कापूल शंभरच्या वे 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 वर वेट केसेस झाले के काय आहेत त्या एक एक्सपाय झेड एक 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 नावाची संघटना आहे जी आमच्या आदिवासी बांधवांना जाऊन सांगते की तुम्ही लहान मुलांना कामं ठेवा की वेटविगाणं झाली पाहिजे पेडली सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती असं सांगते की जर पोटालाच काय भेटत नसेल तर कुठल्या कायद्याच्या लढाया तुम्ही लढणार आहात तर आता बेसिकली शंभर ते दीडशे केसेस ठाणे जिल्ह्यामध्ये वेटविदाराच्या दाखल झालेल्या आहे आता बरेचसे एफ आय मी स्वतः वाचले त्याच्यामध्ये असं लिहिलं की एक संघटना संगत येऊन सांगते की वेटविदाराचं निर्मूलन करण्यासाठी तुम्हाला शासन साडेतीन लाख रुपये देणार आहे आणि त्यामुळे तुम्ही एफ आय आर द्यायला चला पैसे सगळ्यातच पाहिजे कोणती एफ आय आर दाखल होत आहेत म्हणजे एखादा पोरगा घरामध्ये एखाद्या शेतकऱ्याच्या काम करत असेल तर मला नाही वाटलं तितक्या क्रुरते कोणी त्याला एखाद एखाद दुसरं उदाहरण असू शकतं तर तुम्हाला वाटते नव्वद टक्के लोक अत्यंत प्रेमानं वागवतात आपल्या मुलासारखं सांभाळतात आता मेंढरावर जाणारी मुलं तर मेंढपाल पण फिरत असतात आता त्या मेंढपालांवर पण केसेस व्हायला लागले पेटबिगारा हटावच्या नावावर तर काही प्रकरणांमध्ये सत्यता असते काही प्रकरणांमध्ये असत्यता पण असते तर मला वाटतं ते सामाजिक जो काही प्रश्न निर्माण झालेला आहे तर मला त्या सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करून यापुढे सोडवलं पाहिजे आणि उजित वस्तू तिथे खरी आहे ती तशी गुन्हेवाद झाले पाहिजे त्यांना कठोर शासन झालं पाहिजे नाही तर त्याचे दुष्परिणाम कायदा सुव्यवस्थेवर पण होतात समाजावर पण होतात आणि एकूणच गावाच्या शांतता निर्माण होण्यासाठी होतात आणि आता आपण बघितलं असेल की आता सगळ्याकडे सर गोडाऊन आल्यामुळं प्रत्येक जण एक जो मोरके असतो त्याच्या आता टोळी येतात ते गावामध्ये तो सांगतो की माझंच ऐकलं पाहिजे गावामध्ये आणि माझ्याकडे गाड्या आहेत दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास पोरं आहेत तर आता एक नवीन कल्चर यायला लागलेलं आहे तर ते ही आपल्याला थांबवायचं असेल तर मला वाटतं सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये का आणि पोलिसांमध्ये समन्वयाची भूमिका असली पाहिजे संवाद असला पाहिजे आणि संवाद नसला की गैरसमज जास्त होतो मला वाटतं जे आहे ते तोंडावर बोलावं काय मागे बोलण्यापेक्षा आपल्याला जे पटत नाही ते तोंडावर बोलतो त्याचा तो मार्गही निघतो आणि रिलेशन सांगितलं जात मला वाटतं या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने शिंदे सांगतायत किंवा खैर साहेब सांगताय उपस्थित अधिकारी ते आश्वासित करत आणि एस पी शी शानदार आयकॉर्टात मी नाही बोललो का तर त्यांनीही आश्वासित केलेलं या प्रकरणामध्ये आपल्याला न्याय मिळेल आणि चांगल्या पद्धतीने केस कोर्टात राहील याच्यामध्ये आपण सगळेच प्रयत्न करू आणि त्यांनी कोणी केलेलं आहे गुणात्मक शासन करूया तर मला असं वाटतं की आपलं सर्वांचं समाधान झालं असेल आता कोणाला काय बाहेर बोलायचं ते बोलू द्या त्याच्याबद्दल काही त्यांच्या सर्टिफिकेटची आपल्याला काही गरज नाही आपल्याला सगळ्यांचं सामाजिक चारित्र्य माहिती आहे त्यामुळे कोणाच्या वैयक्तिक चारित्रात जात नाही परंतु बोलताना माणसाने मला वाटतं भान ठेवून बोलावं कोणावर आक्षेप ठेवताना हो आपलंही चिंतन करावं चार गोटं आपल्याकडे असतात आपण काय केलं आयुष्यात मुमेंटमध्ये राहून याचंही आपलं स्वतः चिंतन आपलं चिंतन करावं तर ते मला वाटतं सगळेच लोक करतील कोणाला वाईट बोलण्याचा काही हेतू नाही तर सर्वच आपण तिथं अन्याय अत्याचार होतो तिथे आपण उभे राहतो तिथं कुठल्या जातीचा असेल कुठल्या धर्माचा असेल याच्या पलीकडे तो माणूस आहे मी तर माणूस की चिरडली जाते मी तर माणूस की नाकारला जाते तिथं आपण उभे राहतो आणि ते यापुढे आपण या उभे राहू मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये आपल्याला न्याय मिळेल आपले कार्यकर्ते सगळे आपल्याबरोबर असतील मला वाटते चांगल्या पद्धतीची चर्चा झालेली आहे त्याबरोबर ते जास्तीची चर्चा न करता तर आपली शांततेने राहो पोलीसही सहकार्य करतील पोलीसही मदत करतील आणि आता काय कोणाला कमी जास्त मानपान मिळावं याच्यापेक्षा त्या प्रकरणावर आपण लक्ष देऊया आणि त्याची त्याची चुकी मान्य केली सगळ्यात मोठी गोष्ट आहे पोलीस अधिकाऱ्याची धावपळ अशीच होते कालची कालचं प्रकारे एक सांगतो मी याच्यात पुढं जास्त असं बोलतं काल आमच्याकडे ट्रेलर येत असताना एक बाईकवाला आडवा घुसला आणि पाच वर्षाची मुलगी टायर खाली गेली आणि तुमची तिवती पडली ती आम्ही तिथे उभे होतो माझा बॉडीगार्ड होतं बोलीस बॉडी त्या ट्राफिक हवालदाराचं बिपी एवढा वाढला की त्याला सुचत नव्हतं की गाडी काढू की ड्रायव्हरला पकडू की ड्रायवरला जी पब्लिक मारते तिला थांबवू त्यालाच काय समजत नव्हतं तर आता तिथं अपेक्षा वेगळ्या सगळ्यांच्या अपेक्षा वेगळ्या असू शकतात ज्याच्या मुलीचा ॲक्सिडेंट आहे त्याला असं वाटतं की ड्रायव्हरला खूप मारावं त्याला दुसरीकडे वाटते की याला बाजूला काढावं ट्रॅफिक कमी करावी आणि मुलीचं प्रेत बाहेर काढावं तर अशा अवस्थेमध्ये अधिकारी येतात आणि सर्व बाजून प्रेशर येतो त्यामुळे आम्ही त्याला आमच्या गाडीत टाकला आरू आणि निचनपुरा पोलीस स्टेशनला जाऊन जमा केला त्यानंतर बऱ्याचशा न्यूज आल्यामध्ये पोली पोळगी तर अशी स्थिती सगळ्यांचीच होते त्यामुळे थोडीशी मानसिकता आपण ॲग्रेशनमध्ये नेता अधिकाऱ्यांची पण आर्थिक सोडायचं समजून घ्या ती माणसंच आहेत फक्त वर्दी वेगळी आहे ते वे वे आपने आपने ते आपल्यासाठीच माणसं आहेत व्यक्त होण्याच्या पद्धती वेगळ्या असतात तर मला वाटतं हा समन्वय जर आपण यापुढे ठेवला तर मला वाटते चांगल्या पद्धतीने आपण पिकाला न्याय देऊ शकतो आपण सगळे जर तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला स्वतः एस पी साहेबांनी याचा पाहुणी करून घेतला आपल्याशी संपर्क चालला त्याबद्दल सर्व पोलिसांचे आभार व्यक्त करतो आणि आम्ही आपल्याबरोबर आहोत म्हणजे आता चालू सांगू नारी म्हणजे तुमच्यावर कमी नसला असं होणार नाही रवींद्र चंदन आणि सगळी शापूरची टीम आमची हे आपल्याबरोबर असते त्यांची काय कायदेशीर करता येईल जे कायद्यात बसते सर्व आपण करून आपल्याला न्याय देईल त्यामुळं गैरसमज दूर करा आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आपापल्या घरी जास्ती आपल्या तुम्हाला विनंती करतो तुम्हाला मला वाटतं कन्क्लूड करतो